Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
चला तर मग बघूया आपण हे मोदक आणि ह्या वड्या कशा बनवायच्या आहेत ते. आता गणपती उत्सव चालू होत आहे, तर गणपती बाप्पांसाठी रोज जर आता गणपती उत्सव चालू होत आहे तर रोज दहा दिवस आपल्याला गणपती बाप्पांसाठी छान नैवेद्य दाखवायचा आहे. मोदक हे बाप्पांचे अगदी अतिप्रिय आहे. आज आपण असाच एक खूप छान पदार्थ बनवणार आहोत जे सगळेजण बघून अगदी आवडीने खातील आणि बनवायला पण सोपा आहे, झटपट होणार आहे आणि खूप अगदी आकर्षक पण दिसतो आणि स्वादिष्ट पण आहे. त्यासाठी मी हे वाटीचं मेजरमेंट घेतलेलं आहे. हे एक वाटी आपण सेट करायची आहे, त्याच्याप्रमाणे सर्व मेजरमेंट घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी दोन वाटी साखर घेणार आहे. पॅनमध्ये आपण दोन वाटी साखर घेऊया आणि एक वाटी आपण पाणी घालायचं आहे. विस्तव आपण चालू केलेला आहे. आता ही आपण साखर पूर्ण अगदी विरघळवून घेऊया. मंद विस्तवावरतीच आपण हे करून घ्यायचं आहे. आपली साखर आता विरघळलेली आहे. अजून थोडा आपण हा पाक जो आहे तो थोडा अजून गरम करून घ्यायचा आहे. त्याच वाटीच्या मेजरमेंटने आपण एक वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. त्याच वाटीच्या मेजरमेंटने आपण तीन वाट्या पाणी घ्यायचं आहे. अजून एक वाटी घालणार आहे. तीन वाट्या पाणी घेतलेलं आहे. हे चांगलं आता मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये आता गुठळी होता कामा नये, त्याच्यामुळे छान मिक्स करून घेऊया. आपली साखर तर अगदी विरघळलेली आहे आणि थोडासा अगदी किंचित असा स्टिकी थोडा झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे, जे आपण भिजवलेलं आहे ते. कॉर्नफ्लॉवर घालण्याच्या अगोदर परत एकदा आपण मिक्स करून घ्यायचं आहे, कारण का ते पाण्यामध्ये आपण मिक्स केल्यानंतर थोड्या वेळाने ते परत खालती बसतं, त्याच्यामुळे हे परत एकदा मिक्स करायचं आहे. आता आपण हे घालूया, हळूहळू घालूया आपण. विस्तम आपण मीडियमच ठेवायचा आहे, फार मोठा ठेवायचा नाहीये, नाहीतर ते खालती चिटकण्याचा संभव आहे. आपण हलवत राहूया. ते हळूहळू हे मिश्रण घट्ट व्हायला लागेल. हे बघा, आपलं आता हे मिश्रण घट्ट होत आलेलं आहे. अजून आपल्याला घट्ट करायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण एक टेबलस्पून साजूक तूप घालूया.
आणि मिक्स करूया. आपण हळूहळू असं एक एक चमचा तूप घालत जायचं आहे, एकदम घालत जाई नाही नाहीये. हे आता चांगलं ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. एकदा मिक्स झालं की परत आपण एक मिनिटांनी अजून एक तूप चमचा तूप घालायचा आहे. हे चांगलं मिक्स करून घेऊया. ह्याच्यामध्ये आपण ह्याची मिठाईसुद्धा बनवू शकतो, पाहिजे तर आपण मिठाई बनवा, पण आता गणपती बाप्पांना मोदक आवडतात म्हणून मग मी मोदकाच्या साच्यामध्ये हे घालून मोदक बनवणार आहे. पहिलं एक चमचा मिक्स झालेला आहे. अजून एक आपण टेबलस्पून तूप घालूया. हे पण आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अजून एक चमचा मी घालती आहे, पण हा मी अर्धा टेबलस्पूनच घालती आहे. साधारणपणे मी छोटी वाटी घेतली होती कॉर्नफ्लॉवरची, त्याच्यामुळे मी हे अडीच टेबलस्पूनच तूप घातलं आहे. जर आपलं मेजरमेंटची वाटी मोठी असेल तर त्याच्या प्रमाणामध्ये आपण तुपाचं प्रमाण वाढवायचं आहे. हे पण आता चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये पाहिजे तर आपण कलरसुद्धा वापरू शकतो, पण मी कलर वापरण्याच्या ऐवजी स्ट्रॉबेरी क्रश वापरणार आहे. त्याच्याने खूप छान रंग पण येणार आहे आणि सुगंध पण येणार आहे आणि दिसायला पण अगदी आकर्षक दिसणार आहे. आपण दोन टेबलस्पून स्ट्रॉबेरी क्रश घातला आहे, तो आता छान ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. आता आपण हे छान मिक्स केलेलं आहे. आपण बघू शकता कलर पण अगदी खूप छान आलेला आहे आणि आपण तूप घातलं आहे त्याच्यामुळे हे असं थोडं ट्रान्सपरंट दिसतं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये थोडे ड्रायफ्रूट्स घालूया. मी काजू, बदाम, पिस्ते घेतलेले आहे, थोडंसं मगज बी पण घेतलेलं आहे. आता हे मिक्स करूया. आपल्याला अजून थोडंसं घट्ट होईपर्यंत आटवायचं आहे, अजून साधारणपणे एक ते दोन मिनटं. ज्या ट्रेमध्ये आपल्याला हे मिश्रण करायचं आहे त्याला थोडं तूप लावलं आहे, थोडे आपण ड्रायफ्रूट्स पण घालू. आपलं आता हे मिश्रण झालेलं आहे. आता ह्या स्टेजला आपण विस्तव बंद करूया आणि थोडंसं कोमट होऊ दे.
आपण तूप लावलेल्या ट्रेमध्ये हे मिश्रण काढून घेतलेलं आहे आणि वरतून आपण छान एकसारखं करून त्याच्यावरती ड्रायफ्रूट्स ठेवलेले आहेत. आणि आता हे अगदी छान सेट पण व्हायला लागलेलं आहे, अजून गरम आहे. अर्धा एक तासामध्ये हे अगदी छान सेट होऊन जाईल.
त्यामधील मी थोडं मिश्रण हे बाजूला ठेवलेलं होतं. आता आपण ह्याचे मोदक बनवूया. मोदक बनवण्यासाठी हा मी एक साचा घेतलेला आहे. हा आपल्याला बाजारामध्ये अगदी सहज उपलब्ध होतो, अगदी कुठेसुद्धा आपल्याला मिळू शकतो. तर आता काय करायचं आहे, ह्या साच्यामध्ये आपण मोदक बनवायचे आहे. त्या साच्याला मी आतून थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मिश्रण घालूया. ह्याच्यामध्ये आपण आता हे मिश्रण भरलेलं आहे, ते थोडंसं आपण बोटाच्या साहाय्याने दाबून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा छान अगदी शेप येईल. आता आपण हे ओपन करून घेऊया. वाव, हे बघा आपला हा मोदक इतका मस्त झालेला आहे अगदी. अशा प्रकारे आपण हे सर्व बनवून घेऊया. वाव, हे बघा आपले हे मोदक नवीन प्रकारचे अगदी गणपती बाप्पांसाठी इतके मस्त झालेले आहेत, अगदी दिसायला पण अगदी आकर्षक दिसत आहेत. आता आपण ह्याला थोडं गार्निश करूया. आता आपली ही बर्फी छान सेट झालेली आहे, डिमोल्ड करूया. डिमोल्ड केलेली आहे, परत उलट करूया. आता आपण ही कट करूया. वाव, हे बघा आपल्या ह्या आता वड्यासुद्धा सर्व करण्यासाठी किंवा नैवेद्य दाखवण्यासाठी तयार आहेत. आपण वरतून थोडीशी आपण पिठी साखर घालूया, म्हणजे दिसायला पण अगदी छान दिसतील अगदी. किंवा आपण ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकतो, पण मी ह्याच्यामध्ये भरपूर ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत. आता हे आपले बाप्पाला ना मोदक नैवेद्य दाखवण्यासाठी रेडी आहेत. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.